पर्ल ब्युटी पार्लर आमच्या येथे ब्रायडल पॅकेज, पार्टी मेकअप, face and hair treatment, regular beauty and hair service व ब्युटी पार्लर कोर्स सर्व्हिस सुरू आहे. आमचा पत्ता: फ्लॅट नंबर बी सहा, ब्रिजेश हाऊसिंग सोसायटी, उत्तमनगर, सिडको, नाशिक. मोबाईल नंबर सत्याहत्तर एकोणसत्तर शून्य नऊ शून्य शून्य चौवेचाळीस.
मी शीतल चिंचोरे. मी पर्ल ब्युटी पार्लरला मागील दहा वर्षापासून येते. तर अ, इथे खूप छान प्रकारे सगळ्या अ, सुविधा पुरवल्या जातात, जसं की ॲब्रो वगैरे खूप छान करतात मॅडम आपल्या ज्या आहेत त्या. फेशियल वगैरे, बाहेर आउटिंगला पण येतात त्या, जसं की होम डिलिव्हरी पण करतात, होम सर्व्हिसवाले होम सर्व्हिसला पण येतात. मी कर्मयोगीनगरहून इकडे येते मागील दहा वर्षापासून, तर खूप छान आहे. माझा पूर्ण परिवार इकडे येतो.
नमस्कार, मी ज्योती शिंपी, पर्ल पार्लरचे ओनर. स्टार लक्ष मराठी न्यूजच्या दुसरा वर्धापना दिवसानिमित्ताने माझ्या शिंपी परिवाराकडनं त्यांचं खूप खूप अभिनंदन करते आणि असंच त्यांच्या हाताने देश अ, सेवा घडावी आणि आम्ही सगळे एकत्र यावे. आमचं सगळे अ, सगळे कुटुंबांकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.